अकलूजचा शिवरत्न बंगला. काल या बंगल्यावरती गाड्यांचा ताफा आला. हा ताफा होता ठिकठिकाणच्या नेत्यांचा. यात होते रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर, शेकापचे जयंत पाटील, सांगोल्याचे दिवंगत आमदार गणपतराव देशमुख यांचे दोन्ही नातू. अकलूजच्या मोहिते पाटलांच्या बंगल्यावरती ही बैठक नियोजित करण्यात आली होती. ठरल्याप्रमाणे बैठक पार पडली, फोटो सेशनही झालं आणि त्यानंतर दुसरी गाडी आली, ती भाजपचे संकटमोचक असलेल्या गिरीश महाजन यांची. आता हा स्क्रीनवर दिसणारा व्हिडिओ पहा. संकटमोचक म्हणवल्या जाणाऱ्या गिरीश महाजनांना मोहिते पाटील समर्थकांनी मोठा विरोध केला. मोहिते पाटील समर्थकांनी त्यांचा रस्ता अडवला. या गर्दीची एकच मागणी होती आणि ती म्हणजे काहीही होऊ दे, माढा लोकसभेचा उमेदवार बदला. पहिल्या टप्प्यात शेकापच्या जयंत पाटलांसह माढा मतदारसंघातल्या महत्वाच्या नेत्यांसोबत पार पडलेली बैठक आणि दुसऱ्या टप्प्यात गिरीश महाजन यांना मोहिते पाटील समर्थकांनी फोडलेला घाम. या नाट्यमय घडामोडी पार पडल्यानंतर माढा लोकसभेत चर्चा सुरू झाली ती बड्या प्लॅनची. भाजपचे रणजित नाईक निंबाळकर यांची जाहीर केलेली उमेदवारी आता भाजप मागे घेणार का? मोहिते पाटील हातामध्ये तुतारी घेणार का? संजीव राजे अपक्ष लढणार का? की रणजित निंबाळकरांचे विरोधक हे सगळे मिळून तिसरा उमेदवार देणार? माढ्यातला बडा गेम नेमका काय ठरतोय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता सगळा विषय समजून घेण्यापूर्वी माढ्याची लोकसभा रामराजे नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील या दोन्ही घरांसाठी अस्तित्वाचा प्रश्न कशी झाली आहे आणि त्यांचा रणजित नाईक निंबाळकरांना विरोध काय हे समजून घेऊयात. तर सुरुवातीला पाहूयात रामराजे नाईक निंबाळकरांचा रणजित निंबाळकरांना नेमका का विरोध आहे ते. तर फलटणच्या नाईक निंबाळकर कुटुंबातनं येणारे हे दोन्ही नेते मात्र राजकारणाच्या पटलावरती रामराजे नाईक निंबाळकरांचं कुटुंब उजवं ठरत होतं. रणजित निंबाळकरांच्या घराच्या राजकारणाची सुरुवात ही त्यांचे वडील हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्यापासून झाली. हिंदूराव नाईक निंबाळकर आणि रामराजेंचं राजकारण हे समकालीन असलं तरी टोकाचं वितुष्ट या नेत्यांमध्ये नव्हतं. मात्र रणजित निंबाळकर आणि रामराजेंमध्ये हे वितुष्ट चालू झालं. त्याचं कारण एकाच भागात येणारे दोन नेते असं म्हणता येईल. गेल्या पाच वर्षात मात्र हा संघर्ष अगदी टोकाचा झालेला दिसतो आणि काहीही झालं तरी रणजित नाईक निंबाळकरांना पुन्हा खासदार होऊन देणारच नाही अशी जाहीर घोषणा रामराजेंनी करायला सुरुवात केली. खरं तर राष्ट्रवादीची फाटाफूट झालीच नसती तर आज राष्ट्रवादी काँग्रेसकडून रामराजेंनी रणजित निंबाळकरांच्या विरोधात निवडणूक लढवली असती हे सत्य होतं. मात्र अजित पवारांनी भाजपला पाठिंबा दिला, रामराजेंनी अजित पवारांची सोबत केली आणि रणजित निंबाळकरांना पाठिंबा आता द्यावा लागेल अशी परिस्थिती रामराजेंवर आली. पण महायुती धर्माला थेट आव्हान देत उमेदवार बदला असं आवाहन रामराजेंनी जाहीरपणे केलं. कोणत्याही परिस्थितीत रणजित निंबाळकरांना पाठिंबा देणार नाही यावरती रामराजे ठाम राहिले, आजही ठाम आहेत. आणि इथनच संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न चालू केले.
आता माढा लोकसभेचा विचार केला तर या मतदारसंघात सातारा जिल्ह्यातले फलटण आणि मानखटाव हे दोन मतदारसंघ येतात. यापैकी फलटण हा रणजित निंबाळकरांचं होम ग्राउंड. पण असं असतानाही गतटर्ममध्ये रणजित निंबाळकरांना इथनं फक्त बाराशे मतांचंच लीड मिळू शकलेलं. फलटणमधनं तब्बल त्र्याण्णव हजार मतांचं लीड हे राष्ट्रवादीच्या संजय मामा शिंदेंना मिळालेलं, जी कामगिरी अर्थातच रामराजेंनी केली होती. म्हणजे काय तर रामराजेंचा विरोध हा रणजित निंबाळकरांना होम ग्राउंडवरतीच बरोबरीत सोडवतो. त्यामुळेच रामराजेंचा असणारा विरोध हा रणजित नाईक निंबाळकरांना मागे खेचू शकतो. पण जसा हा मुद्दा रणजित नाईक निंबाळकरांच्या विरोधाचा आहे तसाच तो रामराजे नाईक निंबाळकर यांच्या अस्तित्वाचा सुद्धा आहे. त्याचं कारण म्हणजे दोन हजार नऊ पासून राखीव असणारा फलटण विधानसभा मतदारसंघ. फलटण विधानसभा मतदारसंघ हा राखीव झाल्यानंतर रामराजे नाईक निंबाळकरांचं राजकारण हे विधान परिषदेच्या मार्गाने सुरू झालं. रामराजे आपल्या व्यक्तीला इथनं निवडून आणू लागले, ते सभापती होऊ लागले. पण आता पुढच्या पिढ्यांचं काय होणार हा प्रश्न निश्चितपणे त्यांच्या समोर आहेच. हे झालं रामराजे निंबाळकरांचं. पण रणजित निंबाळकरांच्या नावाला मोहिते पाटलांचा विरोध असण्याचं कारण काय? तर गतटर्ममध्ये भाजपमध्ये प्रवेश केलेल्या मोहिते पाटील कुटुंबाने माळशिरस आणि माढा या दोन्ही जागा कॉम्प्रोमाइज केल्या. आता माळशिरस विधानसभा मतदारसंघ हा राखीव असल्यानं मोहिते पाटलांना राजकारण करण्याची स्पेस फक्त माढा लोकसभेला मिळू शकते. असं असतानाही गतटर्ममध्ये रणजितसिंह मोहिते पाटलांची शक्यता असणारा मतदारसंघ हा रणजित निंबाळकरांना काँग्रेसमधून पक्षप्रवेश करत भाजपमध्ये घेत त्यांना देण्यात आला. मात्र गेल्या पाच वर्षात रणजित निंबाळकर आणि मोहिते पाटील कुटुंब यांच्यात अंतर पडत गेलंय. रणजित निंबाळकरांचं मोहिते पाटील कुटुंबाला न जुमानणं हे कारण सुद्धा यामागे दिलं जातं. पण मोहिते पाटील घराण्याला राजकीय स्पेस उपलब्ध करून देणं आणि त्यासाठी रणजित निंबाळकरांनी लोकसभेची जागा सोडून देणं हे महत्वाचं कारण असल्याचं बोललं गेलं. आणि मग त्यातनंच धैर्यशील मोहिते पाटलांनी तयारी केली आणि रणजित निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यामध्ये अंतर पडलं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पंच्याऐंशी हजार मतांनी निवडून आले होते. तर एकट्या मोहिते पाटील कुटुंबाची ताकद असणाऱ्या माळशिरस मतदारसंघातनं मोहिते पाटलांमुळे रणजित निंबाळकरांना एक लाख सहाशे तीस मतांचं लीड मिळालं होतं. थोडक्यात काय तर मागच्या टर्ममध्ये मोहिते पाटील संपूर्ण ताकदीने रणजित निंबाळकरांच्या मागे उभे होते, तर रामराजेंनी रणजित निंबाळकरांना विरोध केलेला. यावेळी मोहिते पाटलांनी रणजित निंबाळकरांच्या पाठीवरचा हात काढून घेतला, तर त्याचं कारण स्वतःच्या घरातनं उमेदवारी देण्यासोबतच रणजित निंबाळकरांसोबतचे ताणलेले संबंध हे असू शकेल. मात्र या विरोधासोबतच मोहिते पाटलांच्या कुटुंबाच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न सुद्धा आता उपस्थित झालाय. दोन हजार नऊ मध्ये मोहिते पाटलांचं होम ग्राउंड असणारा माळशिरस मतदारसंघ राखीव झाला. ज्या मतदारसंघात विक्रमी वेळा विजयसिंह मोहिते पाटील निवडून येत होते तोच राखीव झाल्यानं त्यांनी पंढरपूरमधनं डाव खेळला, पण तो डाव पथ्यावर पडलाच नाही. त्यानंतर त्यांनी काही काळ विधान परिषदेचा रस्ताही पकडला, चौदाला माढ्याची खासदारकी लढवली, माढ्यातनं ते मोदी लाटेत निवडूनही आले. एकोणीस साली मात्र मोहिते पाटील कुटुंबानं भाजपचा मार्ग निवडला. भाजप मोहिते पाटील घराण्याचं राजकीय पुनर्वसन करेल अशी शक्यता होती, पण झालं काय तर इथनं रणजितसिंह मोहिते पाटलांना माढा लोकसभेसाठी न उतरवता भाजपनं काँग्रेसचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष रणजितसिंह नाईक निंबाळकरांना तिकीट दिलं. मोहितेंना निंबाळकरांचं काम करायला लावलं. मोहितेंनी सुद्धा रणजित निंबाळकरांचं काम करत तब्बल एक लाखांचं लीड त्यांना इथनं मिळवून दिलं. त्यानंतर माळशिरसमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या मर्जीतले म्हणून ओळखले जाणारे राम सातपुते यांना भाजपकडनं संधी देण्यात आली. मोहिते पाटलांनी ती कामगिरी सुद्धा चोखपणे पार पाडली आणि एक प्रकारे मोहितेंच्या गडावरती फडणवीसांच्या समर्थकांनी ताबा घेतला. आता प्रश्न निर्माण झालाय तो म्हणजे मोहिते पाटलांच्या अस्तित्वाचा, कारण माळशिरस राखीव असल्यानं जनतेतनं निवडून जाण्याचा एकमेव पर्याय उरतो तो अर्थात माढा लोकसभेचा. लोकांमधून निवडणूक लढवली नाही तर मोहिते पाटील घराण्याचं सध्या असणारं अस्तित्व फक्त कागदावरतीच राहू शकतं याची जाणीव असल्यानंच मोहिते पाटलांनी सुद्धा यावेळी जोर लावलेला दिसतोय. थोडक्यात काय तर रामराजे नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील या दोन्ही घराण्याचा रणजित नाईक निंबाळकरांना असणारा विरोध समजून घेतला आपण, पण यासोबतच माघार घेणं म्हणजे दोन्ही कुटुंबाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे हे सुद्धा समजून घेतलं. आता येतो आपला मूळ मुद्दा, माढ्यामध्ये कुठला बडा गेम होतोय? तर माढ्यातला पहिला बडा गेम आहे तो म्हणजे शेकापच्या babasaheb deshmukh यांना मैदानात उतरवणं. रणजित सिंह निंबाळकर नको या नोटवरती मोहिते पाटील कुटुंब आणि रामराजे निंबाळकरांचं कुटुंबामध्ये एकमत आहे. मग अशा वेळी भाजपच्या उमेदवाराविरोधात थेट न उतरता इथनं babasaheb deshmukh यांचं नाव समोर करण्याची खेळी करण्यात येते. त्याचं पहिलं कारण, babasaheb deshmukh हे शेकापचे उमेदवार असतील तर शरद पवार माढ्यातनं स्वतः उमेदवार देणार नाहीत आणि महाविकास आघाडी सुद्धा उमेदवार देऊ देणार नाहीत, त्यामुळे इथला सामना हा दुरंगी होईल. दुसरी गोष्ट म्हणजे देशमुख हे जातीनं धनगर समाजाचे असले तरी महादेव जानकरांच्या उमेदवारीमुळे जसा त्यांच्या विरोधात मराठा एकवटला जाऊ शकतो तसा babasaheb deshmukh यांच्या विरोधात एकवटला जाऊ शकत नाही, कारण गणपतराव देशमुखांचं काम हे जातीपुरतं मर्यादित नसल्यानं मराठा समाजाकडून ऍक्सेप्ट होणारे व्यक्ती ते ठरू शकतात. मोहिते पाटील आणि रामराजे नाईक निंबाळकर हे डबल इंजिन लावून बाबासाहेबांना माढा लोकसभेतनं ओढून काढणं शक्य करू शकतात. पण समजा हा गेम ठरलाच नाही तर दुसरे कुठले पर्याय आहेत? तर दुसरे सुद्धा दोन पर्याय राहतात, ते म्हणजे धैर्यशील मोहिते पाटलांनी बंडखोरी करणं किंवा संजीव राजेंनी बंडखोरी करणं. धैर्यशील मोहिते पाटील बंडखोरी करतील असं सध्या बोललं जाते, पण थेट भाजपच्या तिकिटावर उभा असणाऱ्या उमेदवाराला जाहीरपणे विरोध करत बंडखोरी करणं हे संस्थात्मक राजकारण करणाऱ्या मोहिते पाटील घराण्याला कितपत शक्य आहे याचा अंदाज सध्या तरी घेणं कठीणच आहे. दुसरीकडं संजीव राजेंच्या उमेदवारीसाठी सुद्धा रामराजे अत्यंत आक्रमक झाले. मग अशावेळी संजीव राजेंची संभाव्य बंडखोरी देखील संस्थात्मक राजकारणामुळे रोखली जाऊ शकते. इथं भाजपनं दिलेला उमेदवार कॅन्सल करून दादा गटाकडे जागा घेण्यासाठी प्रेशर तयार करणं, ते शक्य नसेल तर दुसऱ्या उमेदवारांचा विचार करणं या गोष्टी रामराजे करतील. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, ती म्हणजे रामराजे नाईक निंबाळकर कोणत्याही परिस्थितीत रणजित निंबाळकरांचं काम करणार नाहीत. आता या दोन पर्यायांशिवाय तिसरा पर्याय ना मोहिते पाटलांकडे आहे ना रामराजेंकडे. एक मात्र नक्की आहे की हे दोन्ही गट काही केल्या रणजित निंबाळकरांच्या मागे, पर्यायाने भाजपच्या उमेदवाराच्या मागे उभे राहणार नाहीत. पण सोबतच ते शरद पवार गटातही माघारी जाणार नाहीत. ते काय करतील तर शेवटचा पर्याय म्हणून कदाचित तिथनं babasaheb deshmukh यांना शेकापचे उमेदवार म्हणून पुढे करतील आणि त्यांच्या मागे उभे राहतील. तुम्हाला काय वाटतं, माढ्याचा तिढा नेमका कसा सोडवला जाईल? रामराजे नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील घराण्याचा पुढचा डाव नेमका काय असेल? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीच्या प्रत्येक अपडेटसाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.